माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची बॅग तपासण्याचा मुद्दा सध्या राज्यात चर्चेत आहे. यावर हल्लाबोल करताना प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनीही टीका केली. तर निवडणूक आयोग निपक्षपातीपणानं नव्हे तर एका पक्षाच्या सूचनेनुसार काम करत असल्याची प्रतिक्रिया दिली. सोबतच बच्चू कडू यांनी भाजप नेत्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया व्यक्त करत निवडणुका जाती धर्माच्या नावावर न होता सामाजिक मुद्द्यांवर व्हाव्यात असं मत व्यक्त केलं. तर बच्चू कडू यांनी आघाडी आणि युती यांच्यात समन्वय नसल्याचाही आरोप केला.
पार्टीच झालं आहे, निवडणूक आयोगच पार्टीचं झालं आहे. देशातली लोकशाही संपली. संविधानाला आम्ही पाहतोय हात लावून लावून तुडवण्याचा जो प्रयत्न होत आहे हे चुकीचा आहे. निवडणूक ही निपक्ष निस्वार्थपणे झाली पाहिजे. उद्या जर ह्या निवडणुकीवर अशा प्रकारचे हस्तक्षेप वाढले तर लोकांचा विश्वास होईल आणि मग जे बटन दाबणारे लोक उद्या हातात गोटे घेईल. बटेंगे तो कटेंगे नहीं, हम सबको जोड़ने जा रहे हैं. आप बटेंगे और कटने की बात कर रहे हैं, हम हिंदुस्तान जोड़ने की बात कर रहे हैं. हम हमारे तिरंगा लेके कटने वाले हैं. तुम धर्म को लेकर कटने की बात और फिर लोगों को गुमराह करने की बात कर रहे होंगे तो उसका हम निषेध करते हैं, क्योंकि चुनाव ये धर्म के राजनीति पर नहीं, जात जात के मोहर पर नहीं, तो मुद्दे पर होना जरूरी है. आणि त्याच्यासाठी बच्चू कडू लढताय. राणानं दर्यापूरमध्ये माणसं उभे केले अभिजित अडसूळच्या विरोधात आणि इकडे सेनेचे मत घेतोय, स्वतः माणूस उभा करतोय. तर एकंदरीत आम्ही पाहतो हे एकमेकाचे तंगडे ओढण्याचं काम सुरू आहे, आघाडी असू दे का युती असू दे. आणि मग आमची महाशक्ती पक्की आहे, कोणी मिठाचा खळा टाकणार नाही आणि या सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्याच्यानं हे सगळी आघाडी आणि युती पूर्ण बिघाडी होईल. महाशक्तीची सरकार येणार म्हणजे येणार.